जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कंत्राट शिक्षक भरती संदर्भात जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा सुरुवात झालेली आहे आणि बरेचसे काही जिल्हा परिषदमध्ये सध्या ज्या वेकेन्सी असेल तर त्या वेकेन्सी संदर्भात माहिती मागवण्यासंदर्भात बघा कार्यवाही सध्या सुरू झाली आहे, बरोबर. आणि बाकीच्या जिल्हा परिषदमध्ये कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात जी अर्ज प्रक्रिया होती तर ती अर्ज प्रक्रिया देखील सुरू झाली आहे, जेणेकरून जे उमेदवार आहे तर त्या उमेदवारांना बघा लवकरात लवकर जे काही अर्ज असेल तर ते अर्ज सध्या सादर करता येणार आहे, बरोबर. तर त्या अनुषंगाने महत्त्वाचे जे काही बदली प्रक्रियाची या ठिकाणी होती, म्हणजे दोन शिक्षक सध्या कार्यरत होते तर त्या दोन शिक्षकांमधून एक जे शिक्षक आहे दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये तर त्या शिक्षकाची बदली सध्या बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने जी कार्यवाही होती तर ती कार्यवाही निश्चित या ठिकाणी बघा सुरू झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने शिक्षक पद भरती संदर्भात जी काही रिक्त पदं असेल तर त्या रिक्त पदासंदर्भात बघा पत्र सध्या इश्यू होत आहे. तर त्या अनुषंगाने इथे महत्त्वाचे जे काही पत्र आहे तर ते पत्र बघा या ठिकाणी कालच्या दिवसाला इश्यू झाले आहे चार बारा दोन हजार चोवीसला. आता हे जे पत्र आहे तर हे जिल्हा परिषद पुणे संदर्भात आहे, म्हणजे जी काही पुणे जिल्हा परिषद आहे तर पुणे झेडपीचं पत्र सध्या इश्यू झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं जे काही प्रती आहे गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व, म्हणजे पुणे अंतर्गत येणारे जे काही गट शिक्षण अधिकारी आहे तर त्या सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना हे पत्र इश्यू करण्यात आले. आणि ह्याच्यामधला महत्त्वाचा जो काही विषय आहे आपला तर स्थानिक स्वराज्य संस्था दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड आणि बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्याकरिता असं इथं विषय देण्यात आला आहे, बरोबर. तर आता जो संदर्भ होता तर तो संदर्भ तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो काही शासन निर्णय आहे तर तो शासन निर्णय सध्या इथे संदर्भ देण्यात आला आहे. म्हणजे एकंदरीत जे काही दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या ज्या शाळा आहेत तर त्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर या ठिकाणी शिक्षक नियुक्ती संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या पुणे झेडपीचं निर्गमित करण्यात आलं आहे. चार तारखेचं आहे, बरोबर, म्हणजे कालचं पत्र आहे चार बाराचं. तर ह्याच्यामध्ये पुढे काय म्हटलेलं आहे तर ह्याचं बघा, उपरोक्त विषयान्वये संदर्भी शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड आणि बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात कळवण्यात आलेले आहे, बरोबर. म्हणजे जो जी आर आहे तर त्या जी आरनुसार म्हणजे ह्या ठिकाणी जो काही तेवीस सप्टेंबर दोन हजार या ठिकाणी जो देण्यात आला आहे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे, तर ह्या शासन निर्णयानुसार ही भरती प्रक्रिया सध्या बघा होत आहे आणि तशा सूचना प्रत्येक जिल्हा परिषदला सध्या देण्यात आलेली आहे. पुढे काय म्हटलेलं आहे की त्या अनुषंगाने पुणे जिल्ह्यातील म्हणजे या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील तालुक्यामध्ये कंत्राटी शिक्षक नियुक्ती करण्याकामी सोबत दिलेल्या विवरणपत्रामध्ये दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस म्हणजे सहा बारा दोन हजार चोवीस पर्यंत बघा बिनचूक माहिती कार्यालयात सादर करावी अशा पद्धतीने इथे सध्या जी काही सूचना आहे तर ते शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पुणे यांनी सध्या इश्यू करण्यात आलेलं आहे पत्र, बरोबर. म्हणजे प्रत्येक जी तालुक्याला सध्या हे पत्र गेलेलं आहे आणि त्या तालुक्यामध्ये गट शिक्षण अधिकारी असेल, बरोबर, पंचायत समितीला गट शिक्षण अधिकारी, तर त्यांना जी काही माहिती असेल दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या एकूण शाळा किती आहे, त्यानंतर त्या शाळेमध्ये सध्या जी काही बदली प्रक्रिया असेल शिक्षकांची तर ती बदली प्रक्रिया त्या ठिकाणी बघा होण्यासंदर्भात तशा सूचना देण्यात आल्या आहे. आणि सहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे सहा तारखेपर्यंत म्हणजे उद्याच्या दिवसापर्यंत जी काही माहिती असेल तर ती माहिती संपूर्ण कंत्राट शिक्षक भरती नियुक्ती कामी बघा सोबत दिलेले विवरणपत्र आहे, ह्याच्यामध्ये विवरणपत्र आहे, तर ते विवरणपत्रामध्ये सध्या जी काही माहिती असेल तर ती माहिती सध्या बघा इथं उद्यापर्यंत मागवण्यात आली आहे. एकंदरीत ही संपूर्ण माहिती म्हणजे उद्याच्या दिवसापर्यंत सहा बारापर्यंत सध्या बघा इथं जर मिळाली तर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती पुढील प्रक्रिया सध्या बघा इथं सुरुवात होईल. तर असे जे पत्र आहे तर प्रत्येक जिल्हा परिषदमधून सध्या बघा इश्यू होत आहे, जेणेकरून ज्या जिल्हा परिषदमध्ये सध्या कार्यवाही असेल कंत्राट शिक्षक भरती संदर्भात तर ती जर सुरुवात नाही झाली असेल तर हे पत्र सध्या बघा असे निर्गमित होतील. त्यानंतर पुढील जी काही प्रक्रिया असेल तर ती आपल्याला माहिती आहे की तालुका स्तरावरून सध्या बघा होत आहे, बरोबर, म्हणजे जी काही अर्ज वगैरे सादर करायचा आहे तर तो तालुका स्तरावरून सध्या बघा इथं होत आहे. तर त्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामधून जी माहिती असेल तर ती माहिती अशा पद्धतीने मागवण्यात येणार. तर जे उमेदवार सध्या पुणे जिल्ह्यातील असेल, बरोबर, तर त्या उमेदवारांसाठी महत्त्वाची ही न्यूज असणार आहे. तर आता उद्याच्या दिवसापर्यंत सध्या बघा माहिती मागवण्यात आली आहे सहा बारा दोन हजार चोवीसपर्यंत. त्यानंतर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही अर्ज प्रक्रिया संदर्भात त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या अनुषंगाने जाहिरात असेल तर ती जाहिरात देखील सध्या बघा इथं प्रकाशित होईल. तर आपापल्या स्तरावरनं त्या पद्धतीने तुम्ही अपडेट राहा, जेणेकरून ज्या जशी तुमच्या जो या ठिकाणी माहिती आली तशी तुमच्यापर्यंत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तसंच टेलिग्रामच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करा. त्यानंतर आपला ग्रुप देखील आहे, व्हॉट्सअप ग्रुप, तो देखील तुम्ही जॉईन करू शकता. तसंच आपल्या ह्या चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर बघा तुम्हाला जी काही माहिती असेल तर ती माहिती आपण इथं वेळोवेळी जी काही अपडेट असेल, बरोबर, लेटेस्ट अपडेट, तर ती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर इथं सध्या महत्त्वाचं हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. एकंदरीत हे जे संपूर्ण पत्र आहे तर ह्या पत्रामध्ये जे काही गट शिक्षण अधिकारी असेल तर त्यांना सध्या सूचना देण्यात आली आहे, बरोबर, जी काही प्रक्रिया असेल दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा, ज्या काही स्कूल असेल, शाळा असेल तर त्या सध्या बघा किती आहे त्या संदर्भात विवरणपत्र देखील देण्यात आलं आहे आणि त्याच्यामध्ये जी माहिती असेल तर ती माहिती सध्या भरून भरून ह्या ठिकाणी झेडपीला उद्याच्या दिवसाला म्हणजे सहा बारा दोन हजार या ठिकाणी चोवीस म्हणजे उद्याच्या दिवसापर्यंत माहिती तिथे मागवण्यात आली आहे. त्यानंतर माहिती मागवून सध्या जी काही पुढील कार्यवाही असेल अर्ज संदर्भात बघा, जाहिरात संदर्भात, अर्ज संदर्भात, तर ती कार्यवाही सध्या बघा होणार. तर त्या अनुषंगाने जे काही जिल्हा परिषद पुण्याचे जे उमेदवार असेल तर त्यांनी सध्या बघा तयारीत राहा, जेणेकरून तुम्हाला जशी अर्जाची डेट आली तसे तुम्ही अर्ज तुम्ही करू शकता. तसंच तुमच्या स्तरावरनं तुमच्या तालुका स्तरावर जिल्हा परिषदला तुम्ही ह्या संदर्भात तपास देखील करू शकतात.
जसं अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत आपण देखील सध्या बघा पोचवू. तर सध्या तरी कार्यवाहीला इथं बघा सुरुवात झालेली आहे. त्या अनुषंगाने हे जे पत्र होतं तर हे पत्र सध्या महत्त्वाचं इथं असणार आहे, बरोबर. तर असे पत्र प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये निघणार आहे. तर हे चार तारखेचं पत्र होतं, लेटेस्ट पत्र. तर असे जे पत्र असेल तर ते निघाल्यानंतर पुढील कार्यवाही सध्या मे बी इथे सुरुवात होऊ शकते. तर सध्या तरी ही जी एक महत्त्वाची बघा अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काही महत्त्वाच्या कंत्राट शिक्षक भरती किंवा इतर ज्या काही भरती प्रक्रिया असेल, पवित्र पोर्टलमार्फत ज्या भरती प्रक्रिया असेल तर इत्यादी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर इथं सध्या जे विवरणपत्र आहे तर त्या नमुन्यामध्ये संबंधितांना माहिती मागवण्यात आलेली आहे, तर हे लक्षात ठेवा. तर लवकरच इथं जाहिरात असेल, बरोबर. तर जाहिरात सध्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर सध्या ही अपडेट होती. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.